पंधरा सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंधरा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळाशे पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंचावन्न, सोळाशे पंचावन्न, सोळा साठ, सोळा पासष्ट, सोळा सत्तर, पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळा ऐंशी, सोळाशे ऐंशी पाऊस.
सोळाशे. लेव ना शेठ. सत्तर. सोळाशे.
सोळाशे, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळा सोळाशे पाच मिला. पंधराशे पाच, पंधरा पंचवीस, पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, पंधराशे पंच्याऐंशी सर्वज्ञ.
पच्चीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अरे ऐंशी. तुम्हाला अजून गंगापूरचं पाणी लागायचं.
चौदा पंच चौदा पन्नास,
ए, भाऊ, वडू नको ना दादी, वडू नको ना, खाली ताडपत्री चालली कांदे.
चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदा साठ, पासष्ट, चौदा सत्तर, पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदा नव्वद, चौदाशे नव्वद सर्वज्ञ. बाराशे पंचवीस, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी सर्वज्ञ. बाराशे, बारा तेरा, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच सर्वज्ञ. पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा पाच, चौदाशे पस्तीस मिलन. तेरा पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदाशे पस्तीस, चौदाशे पस्तीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदाशे पन्नास, पंचावन्न, चौदाशे पंचावन्न ओमसाई. पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस मिला. पंधरा, चौदा वीस, पंचवीस, चौदा तीस, पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदाशे पंचेचाळीस लकी. पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेराशे पन्नास, तेरा पंच, तेरा साठ, तेरा पासष्ट, सत्तर, तेरा पंच्याहत्तर, ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे, चौदाशे हरिओम. तेरा चाळीस, पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा साठ सर्वज्ञ. तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा वीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, सत्तर, तेरा पंच्याहत्तर, ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, नव्वद, तेरा पंच्याण्णव, तेराशे पंच्याण्णव सर्वज्ञ.
हट. पंधरा, सव्वा तेरा, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव,
चौदाशे, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदाशे दस, चौदाशे दहा सर्वज्ञ.
मागर वीस,
बाराशे पाच, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेरा पाच, तेरा दहा, तेरा पंधरा वीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पाच सत्तर, तेरा पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेराशे नव्वद नक्की.
पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर,
तर चौदाशे, चौदाशे पन्नास, पंधराशे, पंधराशे, पंधराशे मिलाप.
तेराशे दहा साठ चौदा पाच
तेराशे, तेराशे पाच, तेराशे पन्नास पंचावन्न, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच लाकी.
तेरा पन्नास चौदाशे
चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस तीस, चौदा पस्तीस चाळीस, चौदाशे पन्नास पंचावन्न, चौदा साठ पासष्ट,
पंचवीस
पंधराशे.
पंधराशे, पंधराशे पाच, पंधराशे दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधराशे पन्नास पंचावन्न, सोळाशे, सोळाशे, सोळाशे हरिओम, बाराशे मिला.
आवक कमी झाली गंगापूरची. कलाकार लोकांना बादशाह आपला माल.
एगार पन्नास पंचावन्न, एगार साठ, अकरा बाराशे, बाराशे पाच, बारा दहा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस तीस, बारा पस्तीस चाळीस, बारा पंचेचाळीस, बाराशे पन्नास पंचावन्न, बारा साठ पासष्ट सत्तर, बारा पंच्याहत्तर ऐंशी, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी भैरवनाथ.
बाराशे.
पाच चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा चौदाशे पन्नास पंचावन्न, चौदा साठ, चौदा साठ वाले, चौदा साठ, चौदा साठ मिलन.
एक चौदाशे पाच पन्नास मिळत नऊशे एक
नऊशे, नऊशे पाच,
एक हजार एक हजार पन्नास
हजार
एक हजार पन्नास, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पन्नास पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा वीस, बारा पंचवीस, बारा पंचावन्न, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास पंचावन्न, बाराशे पंचावन्न भैरवनाथ.
अकराशे अकरा पन्नास बाराशे दहा वीस
नऊशे एक हजार, एक हजार, एक हजार पाच दहा पंधरा,
एक हजार अकरा
अकराशे
अकराशे, अकराशे पाच, अकराशे पन्नास पंचावन्न,
अकरा पन्नास
पंचावन्न कुमान बाराशे
अकरा साठ पासष्ट, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा पंधरा, बारा वीस पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस चाळीस, बारा पंचे बारा पन्नास, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे, तेराशे लकी. पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेराशे नव्वद ओमसाई.
ऐंशी पाच
बाराशे पाच, बाराशे पन्नास, तेराशे, तेराशे पन्नास, चौदाशे, चौदाशे, चौदाशे सर्वज्ञ, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा वीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा तेरा पंचावन्न, तेरा तेरा पंच तेराशे पंचावन्न सर्वज्ञ.
तेरा पन्नास
पाच बारा पन्नास पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट सत्तर, तेरा पंच्याहत्तर ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी लकी. पाच, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे साठ, चौदा पासष्ट, चौदा पासष्ट मिलाप.
अकराशे पाच, अकरा दहा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा दहा, बारा दहा लकी. बाराशे, बाराशे पाच, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, सत्तर, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा चौदा दहा मिलन.
तेरा पन्नास
एक हजार, एक हजार पाच, दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार एक हजार पन्नास पंचावन्न, एक हजार साठ पासष्ट, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट लकी. तेराशे पन्नास पंचावन्न, तेरा साठ पासष्ट, तेरा सत्तर पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच मिलाप.
चौदा.
बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस पंचवीस, बाराशे पन्नास पंचावन्न, बारा साठ पासष्ट, बारा सत्तर पंच्याहत्तर, ऐंशी पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेराशे पन्नास मिलाप. तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदा चौदा, चौदाशे पाच, चौदा पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदाशे वीस, चौदा वीस, चौदाशे वीस हरिओम. बारा साठ, बारा पासष्ट, सत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा तीस पस्तीस, तेरा चाळीस पंचेचाळीस, तेराशे पन्नास पंचावन्न, तेरा साठ पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच तेराशे पंच्याहत्तर सर्वज्ञ. तेराशे पाच, तेरा दहा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा तीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर पंच्याहत्तर, तेरा पंच तेराशे पंच्याहत्तर हरिओम. चौदाशे पन्नास पंच पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा पंधरा, पंधरा वीस, पंधरा वीस, पंधराशे वीस सर्वज्ञ.
पंचावन्न.
तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी भैरवनाथ. तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा पाच, तेराशे पासष्ट पाऊस.
हट.
पाच, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा पन्नास, बारा पन्नास, बाराशे पन्नास चिंतामणी.
अकरा पन्नास. बाराशे पन्नास. लागलं पण.
तेरा दहा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा तीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ पासष्ट, तेरा सत्तर पंच्याहत्तर, तेरा ऐंशी पंच्याऐंशी, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच मिलाप.
बाराशे नव्याण्णव.
बाराशे, बाराशे पाच, तेराशे, तेराशे पाच, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदा दहा हरिओम.
चौदाशे.
चौदा दहा, चौदा पंधरा, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदा पंच्याण्णव, चौदाशे पंच्याण्णव लकी.